प्रत्येक कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्याने पाहावी अशी व्हिडिओ आणि माहिती. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांदा पिकाच्या भरघोस उत्पादन वाढीसाठी आणि कांदा पिकाची जबरदस्त जोमदार वाढ होण्यासाठी कांदा पिकाला सिलिकॉनच्या वापरामुळे होणारे जबरदस्त फायदे याची माहिती घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कांदा पिकाची लागवड केलेली आहे, काही लागवडी देखील चालू आहे. कांदा पीक आता हे जोमदार जबरदस्त वाढलेलं दिसून येत नाही, त्याचं कारण वातावरणामधील बदल, दाट धुकं असेल, त्याचबरोबर वातावरण अचानकपणे बदललेलं आहे. एकंदरीतच काय पाथी ह्या जबरदस्त दिसत नाही आणि कांद्याची जोमदार वाढही दिसून येत नाही. या व्हिडिओमध्ये कांदा पिकाला सिलिकॉनच्या वापरामुळे होणारे जबरदस्त फायदे आहे तरी कशा पद्धतीने, तर सुरुवातीला लक्षात घ्या, कांदा पिकाला सिलिकॉन आपण तीन प्रकारामध्ये देऊ शकतो, लिक्विडमध्ये आणि खत व्यवस्थापनामध्ये. आता आपण कांदा पिकाला खत व्यवस्थापनामध्ये सिलिकॉन कशा पद्धतीने देऊ शकतो, तर लक्षात घ्या, पहिल्या खताचा डोस देतो, दुसरा खताचा डोस देतो. यामध्ये जी काही खतं घेतो असतो एन पी के खतं, यामध्ये आपण चाळीस किलो दाणेदार स्वरूपात सिलिकॉन देऊ शकतो. त्यानंतर लिक्विडमध्ये दोन प्रकार आहेत, एक प्लेन सिलिकॉन आणि सिलिकॉन बेस्ड स्टिकर. लक्षात घ्या, आता सिलिकॉन प्लेन देत असाल तर एकरी आपल्याला किती द्यायचे, एकरी दहा टाक्या होतात, प्रतिपंप पन्नास मिली, तर पाचशे मिली याप्रमाणे आपण एकरी यामध्ये बुरशीनाशक कीटकनाशकामध्ये देऊ शकतो, तणनाशक फवारणी सोडून. आणि यामध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर, जर सिलिकॉन प्लेन घेत असाल तर सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्यायची गरज नाही आणि सिलिकॉन बेस्ड स्टिकर घेत असाल तर प्लेन सिलिकॉन घ्यायची गरज पडणार नाही. पहिल्या फवारणी, दुसऱ्या फवारणी, तिसऱ्या फवारणीत आपण हे सिलिकॉन घेऊ शकतो. पण लक्षात घ्या, सिलिकॉन दिल्यामुळं आपल्या कांदा पिकाला होणारे जबरदस्त फायदे आहे तरी कशा पद्धतीने, तर मुद्दा पहिला येतो, ही जी काय कांद्याची पात आहे ना, ही कडक क्वालिटी बाज, शायनिंग एक नंबर, चकाकी एक नंबर राहते. रस शोषण किडींचा जो प्रादुर्भाव आहे हा अतिशय कमी प्रमाणात, म्हणजे किडी यावर येणार नाही, कारण एक प्रकारची कोटिंग लेअर सिलिकॉन तुमच्या पाथीला तयार करतं, कडकपणा पातीचा जबरदस्त राहतो, चयापचय क्रिया ही जास्त प्रमाणे होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया ही जास्त प्रमाणे होते, कारण प्रकाश संश्लेषण क्रिया जी मंदावते तर ही सिलिकॉन दिल्यामुळं ही पूर्तता यामध्ये होते आणि एकंदरीतच काय तर कांदा पीक तुमचं जबरदस्त डेव्हलप झालेलं बघायला मिळतं. एन पी के खत म्हणजे मुख्य अन्नद्रव्य आणि सिलिकॉन हे दुय्यम अन्नद्रव्यांमधील हे देखील टॉपचं हे एक अन्नद्रव्य आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य. त्यामुळं कांदा पिकाला जर तुम्ही सिलिकॉन देत असाल तर निश्चित स्वरूपात फायदाच फायदा झालेला बघायला मिळतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला जे जे शेतकरी बांधव माझं ही व्हिडिओ पाहत असतील त्या प्रत्येक शेतकऱ्याला मला एक सांगणं आहे, कांदा पिकाला पहिल्या खतामध्ये किंवा दुसऱ्या खतामध्ये सिलिकॉन वापरणं गरजेचं आहे, एकरी चाळीस किलो. आणि तुम्हाला वरूनही फवारणी करायची असल्यास तुम्ही वॉटर सोल्युबल तुम्ही काय करू शकताय, पावडरमध्ये देखील सिलिकॉन भेटतं, लिक्विडमध्ये देखील सिलिकॉन भेटतं. पावडरमध्ये घेतलं तरी उत्तम आहे, लिक्विडमध्ये घेतलं तरी उत्तमरित्या काम झालेलं बघायला मिळतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायची, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहताना कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.